नमस्कार. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीपासून ते आठ ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातील काही भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजेच याच काळात भाग बदलत जोरदार पाऊस पडणार आहे. सर्वत्र पाऊस हा जरी पडत नसला मात्र भाग बदलत पाऊस पडणार असून राज्यातील यामधील छत्रपती संभाजीनगर, जळगाव, परभणी, जालना, वाशिम, हिंगोली या भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कोकण किनारपट्टी, नगर, पुणे, संगमनेर, श्रीरामपूर, शेगाव, पाथर्डी या भागात देखील सात ते आठ ऑक्टोबरपर्यंत भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवलेली आहे. कारण की याच कालावधीत रात्रीच्या वेळेस सध्या पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस दुपारनंतरच दररोज पडणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी वर्तवलेली असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या हातातील पिकांची आलेल्या काढणी करून घ्यावी अशी माहिती आज हवामान खात्याने सुद्धा कळवलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.